प्युअर जत्रा मधले.
केवल्याची.
केवल्याची जुडी. गुलदस्ता झाला बघा. बाबा किती झाली बघा आता. ही बघा एवढी भेटली. चला, याची आमटीची रेसिपी बघायला भेटेल. चाय पीने को तो बुलाओ. हाय करो उसमें, हाय करो. मेरा चॅनल है YouTube का. गुड मॉर्निंग बघा, भाभी बघा, गुड मॉर्निंग क्या है भाभी?
शाम हो गया.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
so hey guys, आज बघू शकता मी कुठे आले आहे आणि ब्लॉग कुठे स्टार्ट करते. इकडे बघा, आम्ही आलो आहोत मस्त जेटीवर. तेव्हा गाडी पार्क केली, घनसोली जेटी. आणि आमच्यावर कोण कोण आले तर तुम्हाला दाखवतो. <laughs> छत्र्या बघा दोन घेतलं, पाऊस आला तर बघायला ना. हे बघा, ताई सब चालत पुढे, आम्हाला दाखवतो. चला, ही बघा आमची गँग. समीक्षा इथं बघा, हे बघा समीक्षा, ताई, सलोनी, छाया ताई. बघा आम्ही सगळी चाललो फिरायला, भटकायला चाललो बघा आम्ही कुठं <laughs> जंगलात. हा, फिरता बघा जंगलात चाललो. बघू आज काय काय भेटते. ताई सांगते कंटोली भेटतील ना ताई? हा? हो, झाडाच्या मान. हा बघा इकडचा रस्ता कसा आहे. चला बघू आतमध्ये काय काय.
केवला खोराला बसला.
हे बघा आम्हाला काय भेटला पहिला. याची
उद्या सोमवार आंबट
उद्याची तयारी चालू आहे बघा. कोण बनवणार आहे? कोण बनवणार आहे सांगा लवकर. हा समीक्षा, कोण फोन आला बघ. हा? पाणी टाकू आपण एकदम जाम.
रस्सा उरला उरला.
जरा चाखायला, पहिली टेस्ट करायला. सलोनी तुला देणार नाही मी. सलोनी थोडी नाही.
सलोनी
सलोनी तुला देणार नाही अजिबात आमटी. ही बघ. हा मस्त बारीक बारीक आहे पण. हे बघा, दाखव समीक्षा, हे बघ.
मस्त आहे.
मस्त.
म्हणजे इकडे येतो ताई जाम नंतर ना.
येतो
नीट का सापाची शपूट पाकिट नाही.
नाही तर काय सापाची सपोर्ट बघा, साप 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 तो ताईची पुढे मोठा आहे.
नीट फक्त बघा.
शेतान कामा करायला लागलं.
भाजीचा मग आणले बघा ताई सरा मी.
कोणला बरं शेतावर कामवाल्या पाहिजे असतील तर सांगा आम्हाला.
बघा कामाला पाहिजे का कोणाला शेती करायला?
आम्ही येऊ
हे बघा ताईचं तयार आहे.
यावाला.
आम्हाला फक्त एक टाइम जेवण द्या नाही का ताई, कवल्याची आमटी.
पुढं आहे ना सकट डायरेक्ट.
हा तो हा असं काढताना असं देताना विकायला जुडी
दाखव मस्त.
असं बघशील का जाम भेटेल.
हा बघ ना.
काय
हा बघा किती केवला आले.
चल पुढं मोठा जाम आहे. हे बघ, पण इथं केवला बोलतात, आमच्या इथं कौला बोलतात.
कौला केवला.
कौला ते बायका ते अशी तोडतात का डायरेक्ट ना असं
हा मग ते मालच असत ना पूर्ण.
तो कसा ऐसा केरला का असला गुच्छा निघता नाही तो ताई, तो
बघ
मालूच असत ना तो.
अख्खाच्या अख्खा तो
हा. कसा मालूच असतो ना त्यांचा तो.
हा बघा किती, हे बघा इथे सगळ्यांचा मस्त फायदा झाला बघा. कोणाला कोणाला भेटेल आमटी.
शाखेजवळ जाऊ आपण विकायला, शाखेजवळ विकायला जाऊ.
हा आता शाखेत विकायला बसतो आम्ही चौघी सहा जणी पाच जणी.
50-50.
जुडी एक
एक चोरी को नाही दिल्याव, नाही दिल्याव.
एक जुडी कोण घेईल? आईला देऊ, आपल्या आईला मागं देऊ. आम्ही इथे आलो आणि मगाशी आम्हाला थोडीच भेटलेली भाजी, आता बघा किती भेटली, म्हणजे पूर्ण जुड्या झाल्या तयार.
तूच बोलते. हा.
आणि पहिल्या पावसाची मस्त पहिल्या केवल्याची भाजी.
भाजी
तर ताई सांगेल बघा.
ही श्रावण महिन्यात सोमवारी लागते, ही लागतेच एक टाइम उपास केला की.
हा सोमवारी.
पण आम्हाला ही पहिल्यांदा भेटली.
हा पहिलीच मस्त कवली
अगोदर आम्ही
पहिलेच
कवली एकदम ना
अगोदर
कवली कवली.
कवली.
घेऊन चाललो आम्ही खायला, सगळ्यांचे पुढे आम्ही खाऊ.
हा अजून आली नाही, आले विकायला, पण ताई सांगते बारीकच आहे. तर आम्हाला बघा मस्त भेटली, आम्हाला चांगली भेटली आमटी.
मस्त भेटले. आम्ही आता हे करू सोमवारी आमटी.
जायचा का आमटीची व्हिडिओ काढायला ताईची?
चला
चला
<laughs>
चला आता तोडून घेतो मस्त आणि दाखवतो तुम्हाला शेवटी.
करा का
आम्ही अर्ध्या तासात एवढा कवला तोडला बघा. आमच्या इथे कवला बोलतात, इकडे केवला बोलतात बघा.
केवला
आता मस्त याची रेसिपी बघायला भेटेल तुम्हाला सोमवारी, म्हणजे उद्या.
सोमवारी उद्याला या सर्व खायला.
उद्या
या सर्व मंडळी खायला या. आता बघू जर दुसरे काय भेटलाय तर भाजी तर तोडू, नाहीतर मग फिरून मस्त घरी जाऊ.
खायला या.
ओके.
चला ही भाजी तोडून झाला, आता आम्हाला दुसरी एक भाजी भेटली बघा.
चला.
त्याला पण इथे टेकला बोलतात, आमच्या इथे टाकला बोलतात बघा.
टाकला
टाकला टेकला, सर्व ठिकाणी अलग अलग नाव असतं.
दोन दोन नाव, दोन म्हणजे भाज्यांना वेगवेगळी नाव आहे. समीक्षण तोडला बघा, हे पकडतो
कया टाकला,
कया टाकला ना कया टेकला.
<laughs>
टाकला टेकला,
टेकला.
सर्व ठिकाणी अलग अलग नाव असतं गावागावी.
अलग अलग नाव असतात ना प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक भाज्यांची नावं अलग असतात.
ती आमची निशाणी वाटून नाही का हे टाकलं
तो नाव सांगा ना या ना आपल्याला बघा ना एकदा, चिमण्यांना काय बोलतात ते?
चिवणी.
चिवणी. ताई चिवणी बोलतात
कराव्यापासून चिवणे.
चिवणी
तुमच्या इथं पण ना चिमणीच ना,
आमची चिमणी.
चिवणी.
कराव्यापासून चिवणी.
हे बघा किती भाज्या याच्यात भेटतील माहितीये का, अलग अलग प्रकारच्या भाज्या असतील, पण आपण कसं ओळखत नाही अजून नाव भाज्यांची बघा.
हा, हे बघा कसं मस्त हिरवा सगळा भारी. इथून नागोबा आला. मग आम्हाला काय दिसलं बाबा, कुठला झाड दिसला? भेंडीचं झाड दिसलं आम्हाला. आणि हा पत्ता आहे ना याचा, याची पहिला शिट्टी बनवून वाजवायचं मस्त छोटं होतं. आता बघू ना येते का, कोणा कोणाला येते, बरोबर करतात का बघू आपण.
आम्हाला माहितीच नाही.
चला बनवा.
मला पण नाही येत.
ताईला येते बे, ताईला.
ताईला येतात ताई.
तिकडे जायची शिट्टी बनवा
ताईने बनवली बी वाटतं.
बघा ना, कॅमेरा मारा ताई.
ताईचं ते जुरी बनते.
आयशा अर्धा तोडून
चला बघू कोण बनवते हा पहिला. हे बघा.
हिरी.
हा, वाजली वाजली.
काय तिकडे बघ, ताईची
ताई.
वाजत आमची ना वाजतात.
वाजते ना.
नाही वाजत, तू वाजव, आम्ही नाही वाजवत.
आले आले आले.
हिची वाजली वाजली.
जत्रा आली, जत्रा आली,
माझी पण वाजव. वाजता.
जत्रा आली,
मारला.
जत्रा आली, जत्रा.
म्हणजे मला आठवण आहे बघा. ये ना मग ताईचं आठवण आहे बनवता नाही बघा.
नाही येत सनीता.
कॅमेरा मार लवकर सगळ्यांवर. वाजून दाखव समीक्षा, वाजव वाजव.
नाही, आपला बनतच नाही.
ये ये ना ही चपटी करायची साईडची.
येईच नाही.
माझी एकटी शिट्टी वाजते.
ताईच वाजव.
हिची शिट्टी ठोस, हिची शिट्टी ठोस.
ताई, ताईची चालू आहे.
आणि ताईची ताई चालू आहे का दाखव.
या अशी जमाना आहे नाही करायला.
दे आता दे, आता आता दे. हा त्या ताईची कौशी बघू आता ताई कशी बनवते हा.
भेंडीची वाजतय नाण्याला. नाही वाजत.
म्हणजे मी विनर विनर आई हरली.
हाय, वाजली
वाजली ना, ठेवायची ना
विजय येतोय.
वाजली पडली.
ताई. अशी काय हलकी नका, थोडीशी अशी फोल्ड करून ना प्रेस करा, लगे वाजते बघ.
हा.
हम्म. येतोय असत.
दमली नाही
ताई बँड मध्ये नव्हती ना म्हणणे वाच.
बघा, बिना बँडची शिट्टी वाजता येते मला. ही बँड वर वाजता कामाचं नाही सगळं. चला चला,
आमचा आव्हान नाही.
ये बँड वर यांचं बँड चांगलं नाही आहे, वाजत नाही यांचं. कुठे आलो बघा, जेटीवर. पुढे आहे मस्त.
याची फला नाही ना ताई आता.
आणि इकडे बघा खाडी, इकडे खाडी, इकडे खाडी आहे मस्त. माझी शिट्टी अजून वाजते बघा.
जत्रा नाही.
जत्रा जत्रा.
जत्रा.
आता पातळ.
काय बोलतात ताई ते?
प्युअर जत्रा मधले.
इकडे बघा, आता पावसामध्ये कसं पाऊस चालत असेल ना पाणी याच्यात, म्हणून मला वाटतं झाकले काहीतरी याच्यातच आता.
नाही. आम्ही असं सुद्धा
आणि खाडी बघा कशी खाली, आता पाणी बघा चिखल झाले ना. इथं बघा होड्या आहेत त्या बघा.
नाही दिला.
नाणे छोटी भेटली ना.
पाणी साचले माहिती, पाणी साचलं बघा, असं पाणी साचते म्हणून झाकली असेल ती उघडी मला वाटतं.
हा, उलट्या करून ठेवतो.
मच्छर तयार होते ना.
मच्छर तयार होते ना याच्यात त्याचा.
हो, उडे उलटी करावी तिला.
त्यांचा पण लायसन असतो ना त्यांचा नंबर न लायसन असतो.
हा, त्याचा ना कशी वेगळी झाली बघा.
हा, तशीच वाटत ना ती.
काय काय नावं दिली बघा, सांगा. काय ताई, काय ताईने लिंबू, वाघोटी, याची सोय.
लिंबू, लिंबू, वाघोटी, चिकली.
त्या खाली पण आल्यात बघा इथं खाली, खाली पण आल्यात.
चला, आता चिंबोरी शोधू आपण.
चला चिंबोरी शोधा, आता अंशूला मला फाईन द्यायला लागेल 100 रुपीज.
खाडी आहे खाडी.
आयात आयात
ही आता तोडते आणि नेते आमच्या विद्यावाहिनीला भाजी बनवायला. ती भाजीवाला आहे ना, विद्यावाहिनीला घेऊन जाते ही भाज्या.
हे डोक्यान घाला ते. प्युअर व्हेज आहे.
हे बोटी वगैरे बंद आहेत बघा आता. आणि आतमध्ये एकदम खाडी बघा कशी, सगळ्या बोटी पडल्या तिथे लाईनशी.
चिक्कल आहे चिक्कल.
ती झाकून ठेवली एवढी मोठी बोट. आणि इथं सगळी खाडी आहे, तिथून पाणी येते बघा, पाणी येते मस्त. आतमध्ये किती जंगल आहे.
ही मोठी आहे, ही इंजन वाली आहे.
ही ना, तेच सांगते. आलो मस्त भाजी वगैरे तोडून झाला आणि आता आलो मस्त एकविराचं दर्शन घ्यायला. या चला, हे बघा आता मस्त दर्शन घेतलं बघा एकविराईचं. एकविराईचं मस्त पायावर पडून घेतलं आम्ही. हे बघा ताईचा काय.
दोघींना आशीर्वाद दिले का पुढच्या वर्षी जोड्याशी या.
हा बरोबर बोली ताई, एकदम बरोबर. लवकर लवकर.
हा, वहिला तर येतील ना दर्शनाला.
हा, आणि आम्हाला पण घेऊन या.
हा, ब्लॉग ब्लॉग करायला येऊ आपण असा दोघा जण.
हा तेव्हा या घेऊन येते ना ताई. हा बघा ही, बघा तुम्हाला ऑन कॅमेरा बोलले समीक्षा आम्हाला घेऊन येणार आहे.
हा, मग एक आईला बरं होऊ दे ना.
हा ही विसरेल नंतर जोडी आली का,
नाही येऊ ना फिरायला.
जोडी आली का आम्हाला विसरतील या दोघी जणी.
आपल्याला करा मजा
हो कबाब में हड्डी आम्हाला आणतात एमआरआला.
मग बराबर खायला बराबर खायलास. फॅमिली जाऊ ना सगळी फॅमिली.
सगळ्या चॅप्टर फॅमिली जाऊन सांगते बघा. कबाब में हड्डी नको म्हणजे एक जण नको येऊ, पण मी येईन त्याच्यामध्ये. समीक्षाची जोडला मी येईन ना समीक्षा, नक्की समीक्षा जोडला येणार आहे बघा.
चालेल.
आपला ब्लॉग भेटेल तुम्हाला बघायला.
नवीन.
नवीन जोडी, ही एक जोडी, ही एक जोडी.
आमच्याबरोबर कोणी येत?
तुझ्या बरोबर मी हिनी नाही आणलं का? हिला जाते झोपते जाम मी. ही ही पण बोलले बघा, माझ्याबरोबर कोण येईल, हिला सोडेन का मी?
ही आयली नाही तर बघ.
हा, चला बघा, ऑन कॅमेरा चॅलेंज जिने दिलेला आहे हा. आठवण ठेवा, लग्न आता लवकर जवळ आलेलं आहे. सलोनी, समीक्षा आणि मग आमची वहिनी बिचारी रडेल जाम, मेथीवर गेली सोडून.
बाबा बाजून. आत्याने आता प्रॉमिस केलंय, नंतर आली नाही तर मग काय खरा नाही आत्याचा.
हा, ओके, डन डन, मी येईन पक्का.
पक्का.
नाही आले सलोनी.
नाचा बँड.
बँड वाजते, बँड वाजते बघा. या बघा बघा, खाडी बघता बघा. अजून काय दिसले? काही सांग, झाड दिसलं चिकूचा आले.
छोटी छोटी फुलं आहेत.
हा, हे बघा, चिकूचं झाड आले बा.
ती बा भाजी आहे कड्डूची.
ही बघा, मस्त फुलं आले. काय ताई?
ती कद्दूची.
कड्डूची भाजी आहे.
कुठली? हा हा हा, ही समजला, लाल दांडावाला आहे ना.
लाल दांडा. जामच दिसते त्या.
ही बघा, ही कड्डूची भाजी आहे. जिथे लाल दांडा दिसतो ना तुम्हाला, हा ही कड्डूची भाजी आहे बघा. आणि ही खाडी आहे, घनसोलची खाडी.
नाही येत ना लोकेशन नाही येत.
ही बघा खाडी.
म्हणजे सत्यम इम्पेरियल आहे.
आणि इथे एक फिरायचं हा बघा. चलो, आम्ही घरी जायला निघालो तर मध्येच आम्हाला बघा इथे मातीची भांडी दिसली. इकडे बघा, असे तवे आलेत मातीचे. आणि हे इकडे बघा, मस्त भाजी वगैरे बनवण्यासाठी. कुठून आले भैया? हे कहाँ से है? कहाँ से है ये?
राजस्थान.
ते बघा, राजस्थान वरून आलेत ते.
राजस्थान.
आता बघूया आपण कोणती कोणती भांडी आहेत. चला. राजस्थान, राजस्थान.
राजस्थान, भीलवाड़ा जिला.
जाम त्याला आग लागते.
हा, भिलवाडा.
भीलवाड़ा.
रोटी ज्वार की, बाजरे की, गेहूं की.
पेट का पीसा नहीं दे रहा हूँ.
हे बघ.
इकडे बघा, आता राजस्थान वरून आल्यात ते. बघा, मातीची भांडी विकायला.
हाँ,
भाई बोला, आपका नाम, उसमें कहाँ से आए हो?
राजस्थान.
बघा, और उसका कितना, उसका कितना बोला?
ले लो, दे दो.
कितने बोलो?
500 बता दे.
500 रुपये प्राइस आहे बघा याची.
500 रुपये बोला.
रोज 200 में मिलता है.
हा,
नहीं मिलता है यार.
फिर
हे बघा, हे मस्त 50-50 आहेत बघा. काय बघा, चपाती बनवायला.
चपाती चपाती बनाओ.
कप कसं आहे?
250 6.
250ला 6 बघा. आणि तवा बघा किती आल्या, फक्त तव्यातच आहे वाटते.
हाँ, पूरा तवा.
हा, भाभी, आपका नाम बताओ उसमें क्या है आपका नाम?
देवी शंकर.
हाँ, नाव बघा, राजस्थान सारखाच आहे, नॉर्थ. अभी इसमें कम कर दो मुझे.
ऐसे करो, 400 इसका लगा के 50 रुपये.
इसका अभी बोला है उतना दे दो.
है 200 बराबर है.
ये और ये चाहिए मुझे, दोनों चाहिए.
फिर
बघा, मस्त आहे मला.
चलो, 400 दे दो दोनों का, ठीक है, आपके बात रख रहे हैं.
नहीं, देख
मिट्टी काय मिट्टी जाएगा तो
भूंगर माटा
के देख के गया.
फुट जाएगा.
बढ़िया वाला देगा वो, बढ़िया वाला है.
इसका करतो कमी चाहिए.
हाँ.
बघा, मला हा वाला पाहिजे.
बहुत घट.
तर आता बघू प्राइस कमी करते का आपल्याला तो. वाला घेतला मी मस्त चिकन बनवण्यासाठी घेतलेला आहे बघा.
या कोको नहीं देख.
आणि तवा सुद्धा घेतला. हा, त्याच्यात काय बनवायचं बघू आपण ते.
अंडे ले या.
रोटी.
इकडे बघा, ताईने पण घेतला बघ, सेम माझ्यासारखा. हा बघा, तुम्ही पण घेता?
काय?
ताईने पण घेतला, छाया ताईने पण घेतला बघा. आरती भाभीने बघा.
हे भाभी चालते बघा ना.
भाभी बघा कुठे गेले, राजस्थान वरून आले, स्ट्रॉंग भाभी आहे. भाभी ऊपर इधर देखो, ओ भाभी इधर देखो. मस्त तीन घेतले आम्ही. आता रेसिपी बघायला भेटेल तुम्हाला माझी मटकावाली. बघा किती आपला गेला डिक्कीमध्ये.
हे बघा.
मस्त हे त्यांचे बघा, चेक करते भैया, बघा चेक करते बघा, दाखवा बघा आता.
माल ऐसे खराब रखता नहीं हम, डेढ़ राजस्थान से आता है गाड़ी.
कभी आते हो राजस्थान से? अभी इधर रहोगे क्या?
हाँ, यहाँ इधर ही बैठेंगे बम्बई.
2 दिवस असतात म्हणजे भेटतात आपल्याला. कोणाला लागत असेल तर इकडे घनसोली या साईडला भेटतात, कॉलनी साईडला ना.
अभी आएगा
अब बघा कशी चहा पिते भाभी. चाय पीने को तो बुलाओ. हाँ, हाय करो उसमें, हाय करो, मेरा चैनल है यूट्यूब का. हाँ, गुड मॉर्निंग. बघा भाभी, बघा, गुड मॉर्निंग क्या ते भाभी
शाम हो गया गुड.
भाभी सांगते गुड मॉर्निंग. बघा भाभी, बघा आम्ही असे कप पण घेतले सगळ्यांनी, ताई त्यांनी घेतले, ताई मी पण घेतले. बघा हे बघा, आम्ही घेतले मस्त चहा प्यायला, कुल्लड चहा प्यायला बघा. आणि राजस्थान वरून आलेले ते घेतले, मेन चांगला आहे यावर राजस्थानचे भेटले ना.
पावसात पावसात मस्त
काय?
आंबट बनवायला याच्यात
भाजी भाजी भेटली ना, इथे बाटली पण भेटली बघा मातीची.
केवल्याचा आंबट
पहिला उद्घाटन तोच करूया
केवल्याचं आंबट.
चला अरे बाय करो इसमें सब लोग, बाय बाय. चलो नेक्स्ट करो काय करणार आहे. आपण जिथून भांडी घेतली आता राजस्थान वरून जे आले त्यांचा मुलगा आहे. नाम क्या आपका?
किसन.
केसन, किसन. हाय बघा, हाय करो, हाय इसमें, हाय बाय. चलो. हा बघा, हा बाबू वाले बघा. क्या क्या चाहिए, क्या चाहिए?
हाँ, चाय पियेंगे, पैसे चाहिए.
<laughs> ये ले, चाय पीने को बाय. गेला, चला.
हे बघ.
आता बघा आम्ही कुठे आलो, मस्त घनसोलीच्या स्टँडवर, अशा इथे आहोत सर्कलच्या समोरच. आणि इथे मस्त स्टॉल आले बघा गाड्यांचे, वडापावचे. तर इथून घेतले मस्त वडापाव सर्वांसाठी, गरमागरम भजी आहे बघा गरमागरम इकडे. आणि बघा सर्वजण ताईचा एन्जॉय करतात मस्त भजी वडापाव. वडापाव ठीक आहे. ताई कोणाला? तुम्हाला, तुम्हाला पाहिजे का?
काय भाजी पाव मला
ताईला भजी पाहिजे. गरमागरम भजी. भजी बघा कशी आहे साईज.
या खायला या.
या मस्त वडापाव खायला.
भजी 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 पाव भजी पाव भजी पाव.
मस्त या वडापाव खायला. चला खाऊन झाला बघा मस्त सगळ्यांचा.
चला चला.
वडापावची साईज पण खूप मोठी आहे, मस्त आहे बघ इथे समोर.
संपत नाही.
संपत नाही, पोट भरून आहे वडापाव मोठा.
चला.
चला मी आलो शाखेजवळ.
ते बघा ताईच चालले बघा, काय काय घेऊन झाल्या. Bye bye. चला चला, रेसिपी बनवा याच्यात.
उद्या या, उद्या या.
ही भाजी बनवा.
या बनवून टाकू.
चला, हा, बाय बाय. चल आईच्या इथे चला.
चल, तू काय येतो?
हे बघा आले, मच्छी आली, मच्छी आली, मच्छी आली. ही बघा काय बोईस काय देतो.
बोईस काट्या.
हे बघा बोईस मस्त आणि काटे.
आता काय सांगू सांग.
सांगा बघा आम्ही कुठे गेलेलो. आईने सांगितलं मस्त केवला घेऊन आलो. आणि आता खातात का पहिला? कधी खातात?
नाही, आता नाही, श्रावण महिन्यातच खायचं असतं तो पहिल्या सोमवारी.
श्रावण महिन्यात खायचं तर आम्हाला दिसला तर तुम्हाला दाखवायला.
मग असं कधी पण थोडी खायचं असतं का?
मग तुम्ही आता व्हिडिओ बघितला तुम्ही जाणार ना?
हा, म्हणून खाऊन देऊ नका आता कोणाला. श्रावण महिन्यात आली.
नाही नाही, चला आईचे चालले.
हा चल. हा जा.
चला चला इकडे बघा आता मी आली गावात. सरणला सोडते, सरणला सोडून येते,
मला सोडतं आणि मी कुठे एवढी लांब राहते?
बिचारला सोडून येते, जाम लांब राहते बघा.
तू चल का ती मला.
इकडे बघा मच्छी मच्छी. बघा आमच्या गावात मच्छी असते मस्त इथं अशी. चला जाऊ आपण आईच्या इथे. बघा आम्ही आलो आता मस्त घनसोलीला जाऊ. मस्त भाजी आणली केवल्याची आमटी, उद्या रेसिपी येईल आपली. आणि इकडे बघा अंशू आणि आई बघा. आई आई हाय करा, हाय.
वडे खाता या, वडे खाया. हा, हे वडे खावायला या.
हा वडापाव खातात बघा हे दोघं जण.
झाले भजी पाव आणि वडापाव.
वडापाव मस्त गरम गरम. आईचा इथं खातात बघा मस्त गरम. आता मस्त आई आणि अंशू वडापाव खाते. तर बाबा बत्ती करते, बाबा पण आहे वडापाव खायला. आता आम्ही तुम्हाला भेटतो डायरेक्ट घरी गेल्यावर. आता काय घेतलं? मच्छी ना, बोईस घेतले ताजे मस्त बोईस
मच्छी बोईस.
आम्ही आलो.
घेतले आईच्या इकडे जाऊन. आणि आता बघा आता 8 वाजायला येतील. तर आता आहे ना मला भाकरी बनायच्या आहेत आणि मच्छी आणली. बोईस मासे बघते, बोईस मासे केले तर करेन, नाही याला अंशू का खाणार नाही. इकडे ए इथे ये लवकर. अंशू कुठे झाला खेळायला? कुठे झाला सांग चल. हा बघा केस कापायला गेलेला तर परत आला बघा कसा, एवढे केस वाढवले त्यांनी. इथं बघ सांग कुठे झाला.
मी नाचायला.
आणि आपला चॅलेंज काय होता सांग.
आता 100 रुपये द्या मला पहिला.
कशाचं 100 रुपये देऊ तुला मी? बोल.
हरले तुम्ही.
काय हल्ली? इथं इकडं इकडे दे. काय आहे ते सांग.
थांबा ना.
काय सांग लवकर. मला काय इथं बघ, इथं बघ.
चिंबोरी भेटली का?
हा मग समीक्षा जवळ दिले मी ठेवायला. समीक्षा जवळ दिले मी ठेवायला चिंबोरी. तू दे 100 रुपीज मला.
का? पहिलं दाखव चिंबोरी.
तू दे मला.
चिंबोरी दाखव.
मला हंशीने फायनल मी 100 रुपीज जिंकले आहे. मला हंशी देणार आहे 100 रुपीज, कारण की मी चिंबोरी आणले समीक्षा जवळ ठेवायला दिले पाण्यात तिला. ती उद्या घेऊन येणार आहे. ओके
ती नकली आहे, ती उद्या दुसरी आणणार विकत.
चला आता हंशी जाईल फुटबॉल खेळायला. चालत गेला बघा, चालला फुटबॉल खेळायला. चालू झाला बघा. आता जा तू लवकर, चल मला जेवण करायचं आहे बेटा. जेवायला काय पाहिजे तुला? बोईस मच्छी का आंबारा?
आंबारा.
इकडे बघ.
आंबारा.
चला ह्याला आंबारा पाहिजे, नंतर बनवून भेटते आता मी. चला पटापट. आता मस्त जेवण बनवायला घेते. तर हंशूला पाहिजे आंबारा. तर हे बघा सुका आंबारा बनवायला घेतला आहे त्याला मी. इथे कांदा शिजून झाला तर मसाला ॲड करते आणि उन्हावणी घेतला पहिला. हे बघा भाकरी करायच्या आहेत मला थोड्या. आणि इकडे मच्छी आणलेली आहे पिशवीमध्ये, तर मी हात लावत नाही. आणि हा केवला, केवला बघा कसा आहे. हवा केवला. ही भाजी आणली, नंतर साफ करेन सर्वात लास्टला झोपायच्या टायमाला. त्याच्या अगोदर पहिले जेवण करते बघा पटापट. चला पटापट जेवण बनवून घेते, आंबाऱ्याचा रस्सा, आणि भेटते तुम्हाला.
काय फुटबॉलला तर समजत नाही, पाऊस आले, समजत नाही का तुला?
गरमी आहे गरमी.
परत टाइम केला ना मार खाशील आता. हा बघा किती वाजले, बघा बघा किती वाजले. आणि आला, झालं का अंघोळ पटकन? चला अंघोळ लवकर, चल चल अंघोळ कर, चल अंघोळ कर. हे बघा आंबारा होते आणि आता पटापट भाकरी बनवून घेते मी. चला पटापट, बघा आंबार शिजते आपला. चला मस्त आता पटापट मी ना भाकरी करून घेते, मला मगाशी जमत नव्हत्या. तर तिथे मस्त बघा अंशूला आंबारा ठेवला मी. आणि आम्ही मच्छी पण आणले, बोईस मासा. हे बघा इकडे आहे पिशवीत. पण आता ते काय करायचं, बनवायचं का बघू, भाकरी झाल्या तर.
होईस ना, बघू घे.
कारण की मच्छी साफ करायला लागते ना, टाइम होते. जर नाही केली तर मग ठेवेन मी ती ना. आता परत भाकरी करते मस्त आणि अंशूला लगेच गरमागरम जेवण देते.
ते याला बोलतात भाकरी. मी आई माझ्या मम्मीजवळ बसायची अशी आणि बघा अशी हाताने मस्त पलटी करायची.
फुगली नाही.
ती कधी केली बाबा? शिजते त्याला दोन्ही बाजू शिजवायला लागते ना पहिला. आपल्याला दोन्ही बाजून अशी शिजवून घ्यायला लागते छान, अशी फिरवायची म्हणजे सारखी इथून तिथून सारखी शिजली पाहिजे.
काय आंबारा.
तुम्ही या भाकरी तर बघितल्या, भाकरी तर काय नाही, भाकरी काहीच नाही माझ्या पुढे. मला मेन आहेत ना माझ्या मम्मीचा टॅलेंट शिकायचा आहे. जे म्हणजे माझ्या मम्मीमध्ये आहे ना तो कोणामध्येच नाही. पोले काढते ना, पोले घावणे बोलता तुम्ही, किती वर्षापासून करते माझी मम्मी, पण मी प्रयत्न केला, पण मला कसं लहान होती तेव्हापासून मला आलाच नाही तो. हात असं तव्याला पूर्ण लावायला लागते, चटके खाऊन तो तेवढा घावणा तयार होते, म्हणजे पोला तयार होते. पण मी काय अजून शिकलीच नाही बघा ना हो. दोन वेळा ट्राय केला नाही मी मम्मीच्या इथं केलेला ना, दोन वेळा ट्राय केलेला. मला शिकायचं आहे, पण तो शिकेल ना तुम्ही भाकर पण हरवणार, भाकरीला हरवेल तो. आता बघा माझी भाकरी आहे ना, ही बघा अशी शिजली पाहिजे चांगली सगळीकडून. तुम्हाला दाखवते आज कशी भाकरी आणि पूर्ण रेसिपी आपला ब्लॉग येणार आहे लवकरच, लवकरच ब्लॉग येईल तो. हे बघा खाली असे डोले आले पाहिजे. आता बघा, आता मी हात नाही लावणार तिला, बघत राहा तुम्ही. तर चला भाकरी ना होत राहतील. अंशूला लागले भूक, तर बघा त्याचं जेवण झाले मस्त, आंबा लागले. आता कोथिंबीर टाकूया आपण. हे बघा मस्त कोथिंबीर टाकते. अजून झाले जेवण, थोडंसं मिक्स करते. हे बघा सुक्का असा अंशूला आवडतो आहे सुक्का. आणि ही भाकरी पण झाली बघा आता. आता मस्त आपली भाकरी तर झाली ना. माझ्या पिल्लूला बघा गरमागरम असं जेवण लागतंय, घरचं जेवण. इकडे बघा असं बाहेरचा खात नाही तो जास्त, त्याला असं घरचं जेवण लागतंय, असं घरचं जेवण. चला या पटकन, मी माझ्या पिल्लूला जेवण देऊन येते हा. पहिला पटकन मला अजून फ्रेश व्हायचं. बघा आम्ही घनसोलीला गेलेलो, बाबा इकडे बघा दिसत ना. हा बघा आणखी खाऊन सांगेल कसं लागतंय ना, खाऊन सांगा तुला, सांग खाऊन द्या. गरम आहे, गरम आहे. हा?
गरम आहे.
गरम आहे, वाफ निघतोय का वाफ? गरमा गरम लागतं त्याला जेवण. खा पहिला खा आई.
चव आली.
हा, बघा वासानेच चव आली त्याला, वासानेच. हा?
पहिला असं घ्यायचं बाला, असं घ्यायचं. हा बटाटा एक टाकला ना, बटाटा जरासा म्हणून थोडा थोडा.
कसं आहे?
मस्त. बटाटा लेमन अंशुला थोडा म्हणून.
चला, मी फ्रेश व्हायला झाला आता.
चला, आता फ्रेश होतील. अंशू जेवेल, माझी भाकरी ती बनवते रेडी, नंतर मग डायरेक्ट फ्रेश होऊन मी मग तुम्हाला भेटते.
हाय, चल बाय बाय.
चला, आता आपलं जेवण तर होतच राहील आणि आम्ही पण आता काय जेवून मस्त झोपू, लवकर सकाळी उठायचं आहे. तर आता ब्लॉग सुद्धा मी इकडेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय बाय. Bye bye.